आपण एक थोडासा वेगळा प्रश्न विचार करणार आहोत. तो आहे म्हणजे भूत हा प्रकार आहे का? हा खरं तर एक अद्भुत विषय. आपल्याला लहानपणापासून बऱ्याच जणांना भूत ह्या संकल्प ही जी संकल्पना आहे याच्याबद्दल भीतीयुक्त, आदरयुक्त, कुतूहल असं सगळं असतं. लक्षात ठेवा की आज जी मी तुमच्याबरोबर माहिती विचार विमर्श करणार आहोत तर याचा कुठचाही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. फक्त आपण ह्या कल्पनेसंबंधी विचार करणार आहोत. लोकांना असं का वाटतं की भूत असावं? प्रत्यक्ष भूत बघितलेली माणसं किंवा म्हणजे आपण जे ज्ञानेंद्रिय म्हणतो, ज्ञानेंद्रियांना कळलं तर ते खरं, ज्ञानेंद्रियांना नाही कळलं तर ते खरं नाही. तर प्रत्यक्ष भूत बघितलेली माणसं अशी किती जण आहेत? खूप कमी जण सांगतात की मी भूत बघितलं किंवा अनुभवलं. बरेच जण दाखले देताना दाखले देत असतात ते म्हणजे माझ्या मामानी, काकानी किंवा अमक्या अमक्यानी ह्या ठिकाणी ही घटना बघितली, या पद्धतीचे दाखले दिले जातात. आता काही प्रश्न भूत नाहीत ह्यासाठी विचारात घ्यायला, त्यातला पहिला प्रश्न, जर प्रत्येक जीवाचं भूत बनू शकतं, म्हणजे कुत्र्याचं जर भूत बनलेलं लोकांनी अनुभवाने सांगितलं, घोड्याचं भूत बनल्यासारख्या गोष्टी सांगतात, तर पृथ्वी तलावर आज तागायत किती प्राणी होऊन गेले, ह्या सगळ्यांची जर भूतं आली तर काय होईल? डायनोसोर्स हे जर भूत रूपाने आले तर कसलं भारी पडेल. मुळात नुसता जिवंत डायनोसॉर आला तरी तो आपल्याला भारी आहे, आणि अशा वेळेला भूत रूपाने आला तर तो केवढा भारी पडेल. मग यांची भूतं का नाही, असा एक विचार आहे. माणसांचा मृत्यू झाल्यावर भूत होतं, तुम्हाला माहिती असेल तर काही जण भूतांचं पण वर्गीकरण वगैरे करून टाकतात. वर्गीकरणाची यांची आवड मोठी असते, भूतांचं वर्गीकरण. बरं, त्यातून मानवाच्या गोष्टी भूतांना चिकटवतात, म्हणजे धर्म, जात, ह्या सगळ्या गोष्टी भूतांना चिकटवतात. आणि मग यांची भूतांची वर्गीकरण आहे, गंमत म्हणून वाचायला मजा वाटते, पण खरोखर भूत आहे का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर हे सांगणं हे चुकीचं आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो कसं आहे की आपण वैज्ञानिक दृष्टीने विचार करूया. वैज्ञानिक दृष्टीने जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की भूताबद्दलचं कुठचंही प्रेडिक्शन करणं हीच खरी अंधश्रद्धा असेल. म्हणजे आहे म्हणणं ही पण अंधश्रद्धा असेल, पण नाही म्हणणं ही पण अंधश्रद्धाच असेल. याचं कारण का, तर जेव्हा मी सायन्स अभ्यासतो तेव्हा लक्षात येतं की पूर्ण विश्वामध्ये, मी पृथ्वीवरती म्हणत नाही, पूर्ण विश्वामध्ये मानवाला आज विश्वाचं किती ज्ञान आहे? तर याचं उत्तर हे सायंटिस्ट देतात, हे भोंदूबाबा देत नाही आहेत, सायंटिस्ट देतात. त्याप्रमाणे पाच टक्के. विश्व दोन गटात विभागलं. एकाला म्हणतात मॅटर म्हणजे पदार्थ, ते नोन मॅटर म्हणजे ज्ञात पदार्थ, आणि अननोन मॅटर म्हणजे त्याला Dark matter असं म्हणतात. विश्वामध्ये नोन मॅटर म्हणजे जे दृश्य पदार्थ आहेत ह्यापेक्षा अदृश्य पदार्थ प्रचंड मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, म्हणजे ज्याच्यातून कुठचंही प्रारण बाहेर पडत नाही. आता समजा ह्या खोलीत मी अंधार केला तर मी दिसायचं बंद होणार आहे, कॅमेरा पण मला कॅप्चर करू शकणार नाही आहे, पण कोणता जो दृश्य प्रकाशाचा असेल तो. पण Infra red कॅमेरा नावाचा जर कॅमेरा लावला किंवा Thermal कॅमेरा म्हणतात, तर मी Thermal कॅमेऱ्यावर दिसणार आहे. याचं कारण म्हणजे ज्याचं तापमान वजा दोनशे त्र्याहत्तर अंश Celsius एवढं असतं तेच पदार्थ दिसू शकत नाही, त्याच्यातून कुठचंही प्रारण बाहेर पडत नाही. ह्यापेक्षा जर तापमान वाढलं तर त्यातून Infra red म्हणजे अवरक्त किरणं बाहेर पडत असतात. असं जे मॅटर आहे की ज्याच्यातून कोणतीच किरणं बाहेर पडत नाहीत ते आहे Dark matter. आता आपल्याला ऊर्जा ह्या सांगता येतात, गतीज ऊर्जा, स्थितीज ऊर्जा म्हणजे कायनेटिक एनर्जी, पोटॅन्शियल एनर्जी, त्याच्यानंतर परत लाईट एनर्जी, साऊंड एनर्जी, बऱ्याच ऊर्जा सांगता येतात. पण ज्या सांगता येतात ह्यापेक्षा न सांगता सांगता येणाऱ्या ऊर्जांचं प्रमाण विश्वामध्ये खूप जास्त आहे. आणि मग जर टोटल Dark matter आणि Dark energy असं जर एकत्र केलं तर त्याचा आकडा जातो पंच्याण्णव टक्के. पाच टक्के फक्त आपल्याला माहिती आहे. आपल्याला म्हणजे कोण, जे हाय क्लास सायंटिस्ट आहेत त्यांना पाच टक्के ज्ञान आहे. आणि मग जेव्हा आपण म्हणतो की मला पाच टक्के ज्ञान आहे, ह्यापेक्षा जास्ती ज्ञान नाही, तेव्हा एखादी गोष्ट आहे आणि नाही असं दोन्ही प्रेडिक्ट करणं हे चुकीचं असेल. त्यामुळं भूत आहे का हा जो मी पहिला प्रश्न विचारला आहे तर ह्या प्रश्नाचं उत्तर मी एवढंच देईन की ते आहे म्हणणं ही पण अंधश्रद्धा असेल आणि नाही म्हणणं ही पण अंधश्रद्धा असेल. कारण का, तर आपल्याला फक्त पाच टक्के ज्ञान आहे. पाच टक्के ज्ञानाच्या आधारे उरलेल्या पंच्याण्णव टक्क्यातल्या गोष्टींबद्दल नाहीच किंवा आहेच असं म्हणणं, म्हणजे आहे ह्यातली गोष्ट मी ॲटलिस्ट समजू शकतो, पण नाही हे म्हणणं हे चुकीचं आहे. आता आहेपैकी किती जणांनी अशा प्रकारातले अनुभव घेतले घेतले असतील तर तुम्हाला विनंती आहे की खालती कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट लिहा. पण माझ्या माहितीमध्ये तरी असे अनुभव, हे बघा, हे अनुभव तुम्ही स्वतः घेतलेत का, दुसऱ्यांनी घेतलेले सांगायचे नाही, तुम्ही स्वतः अनुभव घेतले का? आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत, पाच सेन्स मध्ये आपल्याला हे घेता आले का? कॅमेऱ्यामध्ये समजा कॅमेऱ्यात असं काही घेता आलं का? आणि मग प्रत्येक वेळेला त्याचं वैज्ञानिक कारण काय, म्हणजे जर असेल, आता मी काही वेळेला अनुभव घेतलेत की काही ठिकाणी आपल्याला वाटतं असं काहीतरी झालंय, परंतु प्रत्यक्ष त्याचं कारण जर शोधलं तर काहीतरी ते वेगळंच कारण असतं असं दिसतं. आणि मग अशा वेळेला आपल्या डोक्यात विचार येतो, त्यावेळेला आपण घाबरलेलो असतो म्हणून आपण भूत आहे असं म्हणतो, पण प्रत्यक्षामध्ये ते भूताचा काही संबंध त्याच्यामध्ये नसतो. तर असं नीट अनालाइज करून जर तुम्हाला पक्की खात्री असेल तर तुम्ही खालती कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की हो, मी हा हा अनुभव घेतलाय, आपण तुमची मुलाखत प्रसिद्ध करू.